बाई सकाळच्या पारी आधी रामाचं नाव घ्यावं, आधी व रामाचं नाव घ्यावं, आधी रामाचं नाव घ्यावं, आधी रामाचं नाव घ्यावं, मंग व चितल्या कामा जावं, मंग चितल्या कामा जावं, मंग व चितल्या कामा जावं. बाई सकाळच्या पारी माझी झाडायची घाई, माझी व झाडायची घाई, माझी झाडायची घाई, माझी झाडायची घाई. बाई ग पारुशा केरावरी रामव टाक त्याल पायीन, राम टाक त्याल पायीन, रामव टाक त्याल पायीन. उगवल नारायण उगवता लाल लाल, उगवता लाल लाल, उगवता लाल लाल, उगवता लाल लाल, त्याला रे राम राम घालन, त्याला राम राम घालन. उगवता लाली लाल आसने त्या माझ्या बाळा, त्याला रे राम राम घालन, त्याला राम राम घालन. उगवले नारायण ऊन पडल माझ्या भीती, ऊन पडल माझ्या भीतीन, ऊन पडल माझ्या भीतीन, ऊन पडल माझ्या भीतीन, माझी व पद्मीन कुंकुले तीन, माझे पद्मीन कुंकुले तीन. आस सुर्वे नारायणा आधी सर्व्याच बर कर, आधी रे साऱ्याच बर कर, आधी साऱ्याच बर कर, आधी साऱ्याच बर कर, मंग रे माझ्याला हाती धरन, मंग माझ्याला हाती धरन. आधी साऱ्याच बर कर आस नेन त्या बाळाला, मंग रे माझ्याला हाती धरन, मंग माझ्याला हाती धरन. उगवले नारायण एवढं गाडीच चाकण, बाई ग गाडीच चाकण, एवढं गाडीच चाकण, बाई गाडीच चाक, तू रे दुरुनी नद्र राखन, तू रे दुरुनी नद्र राखन. एवढं गाडीच चाक माझ्या नेन त्या बाळाला, तू रे दुरुनी नद्र राखन, तू न दुरुनी नद्र राखन. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.